आता आमची आमची पूजा ए तामिनेश, पूजा झालेली आहे. गणपती बाप्पाची आरती झाली आणि हे सगळे आमचे नातेवाईक म्हणजे आमच्या घरातलीच आहेत, आईच्या माहेरची, माझ्या मामांची मुलं, परत काकांची मुलं, हे आमचं कुटुंब. त्याच्यामुळे काय बाहेरच्यांची गरज लागत नाही. देवकर कुटुंब,
देवकर कुटुंब, हे डोले कुटुंब,
डोले कुटुंबावर बघा.
अवघड घाट,
यमुनेचा तो अवघड घाट,
यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता
सुटला घाट.
घोंगडी तांबडीवाला,
घोंगडी तांबडीवाला,
घोंगडी तांबडीवाला.
ए ऋतिका वाजव ना.
ए मध्ये, ए मध्ये.
जा पुढे. कोणी ठेव.
नको नको, हाताने वाजव.
ए माई उठ. जा. जा ना.
मोबाईल पकड.
गाणं बोल.
आमची रात्रीची पंगत आहे आता. अरे वरती बघा, आजचा मेनू काय आहे रात्रीचा? फ्राय मिरची, लाल माठ, आमटी, फ्लावरची भाजी, पापड, भाकरी.
भजी, भजी, बटाटा, वडापाव, भजीपाव.
गुड्डी.
खायला नाही आमटी साहेबांनी.
आहे ना, वाटी दिली तिकडे. आणि आमचे एक कुक किचनमध्ये आहेत.
रेकॉर्ड करते आणि
हे मिरची तळतोय दादा. नाना जेवण आलेला आहे, बसले आहे नाना.
हे आमचे नाना 21 21, 50 50 मोदक हाणणार.
विनायक नाव आहे गणपतीचं दुसरं नाव विनायक आहे. आणि खरंच 21 मोदक एका टायमाला खातो आमचा मामा. नाव पण विनायक आहे.
तर ना पावतो आता आसाममध्ये बाहेर बाहेर पडलाय.
सवाई झालेलं आहे, सर्वजण कॅट खेळत आहेत.
तुमचा कर्ज फेडलाय. मी तुमचा कर्ज फेडलाय.
दे मी वाटतो.
आई शपथ कर्ज.